News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur नगरपालिका हद्दीतील खाजगी मालमत्ता धारक यांच्या मालमत्तेसमोर आणि वहिवाटीच्या रस्त्यावर असलेले बेकायदेशीर ताबा आणि बेकायदेशीर अतिक्रमणे त्वरित काढण्याकरिता विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष अनिल थोरात आणि बजरंग दल यांच्या नेतृत्वाखाली वेळोवेळी नगरपालिकेच्या समोर उपोषणे करण्यात आली. त्यावर सदर उपोषण प्रसंगी नगरपरिषदेचे मुख्याधिकारी यांनी 5 फेब्रुवारी 2024 रोजी अतिक्रमणे काढण्याकामी कारवाई करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिले. परंतु 5 फेब्रुवारी 2024 पासून अद्यापही अतिक्रमणे काढण्यात न आल्याने दिलेल्या पत्राप्रमाणे त्वरित कारवाई करावी म्हणून 7 मार्च 2024 पासून पुन्हा नगरपालिकेसमोर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्या वतीने उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे, अशी माहिती यावेळी उपोषणकर्ते यांनी दिली आहे.
shrirampur शहराचा विस्तार जसा जसा होत गेला तसं तसं बकाल वस्ती वाढत गेली व shrirampur शहराच्या सर्व मुख्य रस्त्यांवर, चौकांमध्ये बेकायदेशीर अतिक्रमणं वाढत गेली. परंतु ते बेकायदेशीर अतिक्रमण निर्मूलन करण्याच्या दृष्टीने नगरपालिकेची जबाबदारी असताना नगरपालिका प्रशासनाने त्याबाबत कोणतीही कारवाई केलेली नाही व त्यासाठी आम्ही 3 वेळेस उपोषण केलेलं आहे. प्रत्येक वेळेस आम्हाला उपोषण सोडवण्याच्या दृष्टीने थातूर मातूर उत्तरं देऊन कारवाई करतो, 8 दिवसात कारवाई करतो, 15 दिवसात कारवाई करतो, परंतु आत्तापर्यंत कोणतीही कारवाई केली गेलेली नाही. त्यासाठी आम्ही परत आता उपोषणाला बसलेलो आहोत आणि हे कारवाईचे ठोस कारवाई चालू होईपर्यंत आम्ही काही उपोषण मागे घेणार नाही. याची सर्व जबाबदारी शासनाची आणि नगरपालिका प्रशासनाची राहील, याची नोंद घ्यावी.
या उपोषण प्रसंगी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.